सुप्रीम कोर्टानं शुक्रवारी उत्तराखंड निवडणूक आयोगाला मोठा झटका देत दोन लाखाचा दंडही ठोठावलाय. हा निकाल उत्तराखंड निवडणूक आयोगासाठी असला तरी संपूर्ण देशासाठी, विविध राज्यांमधील निवडणूक आयोगासाठी हा धडा ठरणार आहे. कोर्टानं उत्तराखंडची हायकोर्टाच्या आदेशाविरोधातील याचिकाही फेटाळून लावले. उत्तराखंड निवडणूक आयोगानं मतदार यादीमध्ये विविध मतदारसंघातील मतदार याद्यामध्ये दुबार नावं असल्यानं उमेदवारांना पंचायत निवडणूक लढण्याची परवानगी दिली होती. त्याविरोधामध्ये हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर आयोगाकडून खुलासाही करण्यात आलाय. एखाद्या व्यक्तीचं नाव एकापेक्षा अधिक ग्रामपंचायत किंवा नगरपालिकांच्या मतदार यादीत आहे म्हणून केवळ या आधारावर अशा व्यक्तीचं उमेदवारी अर्ज फेटाळू जाऊ शकत नाही. आयोगाच्या या खुलाशावर हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. हे स्पष्टीकरण उत्तराखंड पंचायत राज अधिनियम दोन हजार सोळाचं उल्लंघन करणार आहे. नियमानुसार एकापेक्षा अधिक मतदारसंघामध्ये मतदारांचं नाव नोंदवलं जाऊ शकत नाही. त्यामुळे निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण अधिनियमातील कलम नऊ मधील उपकलम सहा आणि उपकलम सातच्या विपरीत असल्यानं हायकोर्टानं म्हटलंय. त्यानंतर हायकोर्टानं आयोगाचं स्पष्टीकरण फेटाळून लावलंय. हायकोर्टाच्या निकालाविरोधात उत्तराखंड निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठासमोर याचिकेवर सुनावणी झाली. न्यायमूर्ती नाथ यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांना थेट प्रश्न केलाय की तुम्ही कायदेशीर तरतुदीच्या विपरीत निर्णय कसे घेऊ शकता? सुप्रीम कोर्टानं आयोगाला फैलावर घेत हायकोर्टाच्या निकालाविरोधामधील याचिका तर फेटाळून लावली, पण आयोगाला दोन लाखाचा दंडही ठोठावला. हा एकूण निवडणूक प्रक्रियेमधील घोळाबाबत आयोगाला बसलेला एक मोठा झटका मानलाय. सध्या मतदार यादीमधील घोळांची सर्वत्र चर्चा असताना असलेला हा निकाल महत्त्वपूर्ण मानला जात आहे.